नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी घेऊन आलेले तुमच्यासाठीची एक महत्त्वाची अशी अपडेट, ज्यामध्ये आपण बघू शकतो की उद्या सी ई टीचा निकाल लागण्याची शक्यता आहे. यामध्ये आपण बघू शकतो की एकोणीस जून रोजी किंवा त्यापूर्वीसुद्धा प्रसिद्ध केला जाईल, जेणेकरून उच्च शिक्षण प्रवेश प्रक्रियेला गती मिळणार आहे. आपण बघू शकतो की अधिकृत संकेतस्थळावर आपण आपले गुण पाहू शकतो. त्यासाठी त्यांना अर्ज क्रमांक, जन्मतारीख, सुरक्षा पिन ही माहिती द्यावी लागणार आहे. लॉग इन केल्यानंतर विद्यार्थ्यांना पी सी बी किंवा पी सी एम या ग्रुपनुसार गटासाठीचे गुण दिसतील. विद्यार्थ्यांनी निकालपत्रिका डाउनलोड करून त्याची प्रत काढून ठेवणे आवश्यक आहे. त्याचबरोबर सी ई टी दोन हजार चोवीसची परीक्षा दोन टप्प्यामध्ये पार पडली होती. पी सी बी गटासाठी बावीस एप्रिल ते तीस एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये, तर पी सी एम गटासाठी दोन मे ते सोळा मे दोन हजार चोवीस दरम्यान परीक्षा झाली होती. प्रत्येक दिवशी सकाळी नऊ ते बारा आणि दुपारी दोन ते संध्याकाळी पाच अशा दोन सत्रामध्ये परीक्षा घेण्यात आली. यंदाच्या परीक्षेमध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि गणित आणि जीवशास्त्र या विषयावरती एकूण जवळजवळ पाच हजार शंभर प्रश्न विचारले गेलेले होते. निकाल जाहीर झाल्यानंतर विविध अभ्यासक्रमांसाठी गुणवत्ता निकष ठरवले जातील. मागील वर्षाच्या निकषावरून यंदाच्या निकषाचा सुद्धा अंदाज बांधता येईल. दोन हजार तेवीसमध्ये पी सी बी गटासाठी एकशे सत्तेचाळीस गुण तर पी सी एम गटासाठी एकशे चौऱ्याहत्तर गुण हा निकष होता, म्हणजे कट ऑफ होता. यंदाही साधारणपणे याच याच्याच आसपास लागेल अशी निश्चिती म्हणजे शक्यता सांगता येत नाही, परंतु अंतिम निर्णय सी ई टी कक्षाकडूनच जाहीर केला जाणार आहे. महाराष्ट्रातील विविध शैक्षणिक संस्थांमध्ये एकूण जवळजवळ एक एक लाख चार हजार विद्यार्थी यांच्या जागा उपलब्ध आहेत. यामध्ये शासकीय अनुदान, विनाअनुदानित महाविद्यालयांचा समावेश आहे. त्याचबरोबर सी ई टी निकालानंतर प्रत्येक विद्यापीठ आपापल्या अधिकार क्षेत्रातील महाविद्यालयांसाठी गुणवत्ता निकष जाहीर करेल आणि त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने प्रवेश प्रक्रिया राबवली जाईल. विद्यार्थ्यांना त्यांच्या प्राधान्यक्रमानुसार महाविद्यालय निवडता येणार आहे. त्याच यामध्ये आता या दरम्यान एक गोष्ट, एक काळजी नक्की विद्यार्थ्यांनी घ्यायचं आहे, ते म्हणजे अफवांवरती विश्वास ठेवू नका. केवळ अधिकृत संकेतस्थळावरून किंवा माहितीवरच तुम्ही या ठिकाणी अवलंबून राहायचं आहे. नियमितपणे सी ई टी कक्षाचे संकेतस्थळ तपासा. तुमचा अर्ज क्रमांक, जन्मतारीख, लॉग इन तपशील जवळ ठेवा. निकाल लागल्यानंतर लगेच तपासा आणि निकालपत्रिकेची एक प्रत काढून ठेवा. प्रवेश प्रक्रियेसाठी जी काय आवश्यक असणारी कागदपत्र आहेत ती सुद्धा या ठिकाणी तुम्ही आत्ताच जमा करून ठेव म्हणजे एकत्र करून ठेवा. तज्ज्ञांचा सल्ला घेऊन महाविद्यालयाची निवड करा. परीक्षेचा निकाल हा केवळ एक टप्पा आहे, त्यामुळे निकालावरती निराश होऊ नका किंवा अतिउत्साहात जाऊ नका. शांत राहून पुढील प्रवेश प्रक्रियेवरती लक्ष केंद्रित करा. तुमच्या कष्टाचे चीज व्हावे आणि मनपसंत महाविद्यालयात तुम्हाला प्रवेश मिळावा अशी सदिच्छा. धन्यवाद.